युट्यूबला तुम्ही माझं नाव सर्च केलं तर युट्यूबला सुद्धा तो व्हिडिओ मी टाकलेला आहे. एक मुखी रुद्राक्षापासून चौदा मुखी रुद्राक्षापर्यंत आम्ही जर रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण केला, जो भोलेबाबांचा त्या ठिकाणी तेजाचं रूप आहे, तो जर आम्ही धारण केला तर बऱ्याचसा फायदा आम्हाला होतो. त्याच्यामध्ये एक मुखी रुद्राक्ष आला, जो लक्ष्मीची वृद्धी करण्याकरता अत्यंत महत्त्वाचा सांगितला. आमच्या घरामध्ये धन येत नाही, टिकत नाही, मग लक्ष्मी वृद्धी करण्याकरता एखाद्याचं कार्य होत नाही, एखाद्याचं काम होत नाही, तर तो त्या ठिकाणी कार्य पूर्ण करण्याकरता त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो. जर एखादा भिकारी असेल आणि त्यानं जर एक मुखी रुद्राक्ष धारण केला, मंत्र जप केला, तर त्याची सुद्धा ग्रहदशा बदलण्यास सुरुवात होते असं आमचं शिव महापुराण सांगतंय. त्याला सुद्धा सुखाची अनुभूती येते, त्याला सुद्धा संपदाची त्या ठिकाणी अनुभूती येते, त्याच्यामध्ये बदल होतो. त्या एक मुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. माझ्यासोबत एकदा सगळ्यांनी गा. एक मुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. काय? ओम, आवाज येते तुमचा मला, थांबू का मी सगळेजण इथं? हा, ओम ह्रीम, ओम ह्रीम नमः हा एक मुखी रुद्राक्षाचा त्या ठिकाणी मंत्र सांगितला. पुढे दोन मुखी रुद्राक्ष. काहीच्या आयुष्यामध्ये काही बाधा असतील, काही शासकीय काम होत नसेल, आपल्या भाषेमध्ये आम्ही त्याला म्हणतो फाईल पुढे जात नसेल, तर ती फाईल पुढे जाण्याकरता आम्ही दोन मुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण केला पाहिजे. ही सगळी रुद्राक्ष विद्येश्वर संहिता जी शिवमहापुराणामध्ये संहिता आल्या, रुद्र संहिता, विद्येश्वर संहिता, या सगळ्या संहितेमध्ये असं वर्णन आलंय. विद्येश्वर संहितेच्या अंतर्गत शिवमहापुराणामध्ये चौदा मुखी रुद्राक्षाचे मंत्र दिले. त्यामध्ये दोन मुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम नमः. ओम नमः हा दोन मुखी रुद्राक्षाचा त्या ठिकाणी मंत्र आहे. आयुष्यामध्ये काही बाधा असेल, काही काम होत नसेल, फाईल पुढे जात नसेल, शासकीय अडचणी असतील, तर त्याच्याकरता हा मंत्र त्या ठिकाणी कामा येतो. पुढे तीन मुखी रुद्राक्ष हा सुद्धा विद्याप्राप्तीसाठी असतो. एखादा अनपढ त्या ठिकाणी मुलगा असेल, ज्याला शाळेमध्ये जास्त त्याचं डोकं चालत नाही, त्याला काही शाळेत येत नाही. आमच्या बऱ्याच माता मुलं म्हणतात, महाराज आमचा पोरगा ना अभ्यासच करत नाही, त्याचं मनच लागत नाही, त्याचं चित्तच लागत नाही, त्याच्याकरता त्याला हा तुम्ही रुद्राक्ष गळ्यामध्ये घाला. आणि जर गळ्यात घातला नसेल तर तीन मुखी रुद्राक्ष आम्ही रात्री पाण्यामध्ये भिजवायचा. ही सगळी जे नियम सांगितलेत ना, हे शिवमहापुराण सांगतं बरं का आपल्याला, हे सगळी नियम. फक्त हे सगळं करत असताना आम्ही अंतःकरणातून श्रद्धेनं करा, त्यावेळेस फायदा आहे. श्रद्धेशिवाय जगात काहीच मिळत नाही महाराज. ते एक म्हणगत आहे बघा, श्रद्धा असेल तर दगडासुद्धा देव दिसतो, नाही तर दगडसुद्धा आम्हाला, ते बऱ्याच जणांना म्हणगत माहिती आहे, भाव ठेवला तर दगड देव आहे, नाहीतर नाही.
भावना महत्त्वाची आहे. भावना असेल तर आम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. एखाद्या मुलाचं शिक्षणामध्ये मन लागत नाही, त्याचं डोकं चालत नाही, तो अभ्यास करत नाही, सारखं खेळण्याकडे लक्ष आहे, अभ्यासच मन लागत नाही, तर त्या मुलाला तुम्ही तीन मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करू शकता. जर धारण नसला केला तर तो रुद्राक्ष रात्री पाण्यामध्ये भिजवायचा, सकाळी ते पाणी त्या मुलाला पिण्याकरता त्याचा बराचसा फरक पडतो. त्याचं त्या मुलाचं त्या ठिकाणी मस्तक आपण शिवालयामधून, आपल्या जवळ एखादं शिवालय असेल, प्राचीन शिवालय असेल, आपलं सुद्धा प्राचीन आहे, बरंच जुनं शिवालय आपलं आहे, त्या शिवालयामध्ये आणल्यानंतर आम्ही त्या मुलाचं त्या ठिकाणी रुद्राक्ष धारण करून त्या मंत्राचा जप करून त्याचं डोकं तीन वेळेस त्या ठिकाणी शिवलिंगाला लावा. तो मुलगा जर जास्त खोड्या करत असेल, आपला ऐकत नसेल, तर त्या ठिकाणी आपण त्या मुलाचं तीन वेळेस डोकं त्या ठिकाणी लावा. कृपया हा प्रयोग मुलावरच करा. एका बहिणा मागं नवऱ्याचं डोकं धरलं, <laughs> तुम्ही पण लई वेड्यां करता म्हणजे चला मंदिरात, डोकं धरायला लागले की असं करू नका, कृपया मुलावरच प्रयोग करा. तीन मुखी रुद्राक्ष जप आहे. तीन मुखी रुद्राक्षाचा जप आहे ओम क्लीम नमः, ओम क्लीम नमः. हा तीन मुखी रुद्राक्षाचा महिमा त्या ठिकाणी वर्णन करून सांगितला. पुढे सुतजींनी त्या ठिकाणी शौनकांना चार मुखी रुद्राक्ष सांगत असताना आमच्या घरामध्ये एखादी वस्तू हरते बघा, आमच्याकडून सापडत नाही, तर हा चार मुखी रुद्राक्ष ती सापडलेली वस्तू सापडून देण्याचं काम करतो. फक्त एक नियम पाळा आयुष्यामध्ये, रुद्राक्ष गळ्यात धारण करताना तो एकतर लाल धाग्यात घाला, लाल धागा असतो, नाहीतर मग आपल्या गळ्यात जर तुळशीची माळ असेल तर त्या तुळशीच्या माळीमध्ये त्याला ओवून घ्या. तसा स्वतंत्र तो पांढऱ्या धाग्यात आणि काळ्या धाग्यात घालू नका, त्याला लाल धागा असेल तर अतिउत्तम. नाही घातला लाल धाग्यात तर मग आपल्या माळीच्या गळ्यामध्ये आम्ही खाली त्याला घालू शकतो. लाल धाग्याचं विशेष महत्त्व आहे. हरवलेली वस्तू त्या ठिकाणी तो रुद्राक्ष मिळून देतो. काय करायचं आहे का, एखादी वस्तू आमची हरवलेली असेल, सापडत नसेल तर त्याला शिव महापुराण आम्हाला नियम सांगताय, तो रुद्राक्ष रुद्राक्षाला चारमुखी रुद्राक्षाला आम्ही एक तांदळाच्या त्या ठिकाणी वाटीमध्ये भरायची, एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्या वाटीमध्ये तांदूळ घेतल्यानंतर घराच्या अत्यंत मध्य केंद्र जे आपल्या घराचं जे मध्य भाग आहे त्या मध्य भागामध्ये केंद्रबिंदूमध्ये त्याला ठेवायचं आहे आणि त्या तांदळामध्ये तो रुद्राक्ष ठेवायचा आहे. दोन रात्री, दोन दिवस आणि दोन रात्री आपण तो ठेवायचा आहे. तिसऱ्या दिवशी हरवलेली वस्तू आम्हाला त्या ठिकाणी सापडते किंवा तिला आम्हाला कोणीतरी सांगतं की ही वस्तू इथं आहे, अर्थात आम्हाला काहीतरी त्याचं ज्ञान प्राप्त होतं. ती हरवलेली वस्तू सापडून देण्याचं काम हा चारमुखी रुद्राक्ष करत असतो. चारमुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीम नमः. काय? ओम ह्रीम नमः, चारमुखी रुद्राक्ष.
पाचमुखी रुद्राक्ष हा कार्यामध्ये सिद्धी प्रदान करतो. जसं पहिला एकमुखी रुद्राक्ष होता तो कार्य जर आमचं होत नसेल तर कार्यामध्ये सिद्धी प्रदान करतो, तसाच हा पाचमुखी रुद्राक्ष आहे. आपला व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, एखादी दुकान नवीन आपण खोलले असेल, नवं एखादं कार्य सुरू केलं असेल आणि ते काम होत नसेल तर पाचमुखी रुद्राक्ष आम्ही जप केला पाहिजे, त्याचा मंत्र जपला पाहिजे. ओम ह्रीं नमः हा मंत्र आम्ही जप केला पाहिजे. आपल्या आपला जो व्यवसाय असेल, आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या क्षेत्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी तो अत्यंत उज्ज्वल्य बनवतो. पाचमुखी रुद्राक्ष, त्याचा मंत्र आहे ओम ह्रीं नमः. किती झाले? पाच. सहामुखी रुद्राक्ष आपली अडकलेली कामं संपन्न करण्याकरता तो कामं येतो. सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्याचं लग्न जमत नसेल, अनेक स्थळ येतात पण जमत नाही, कुठेतरी काहीतरी मध्येच बिघडतं. महत्त्वाचं आहे बरं का सहामुखी रुद्राक्ष. स्थळ खूप येतात पण जमतच नाही, तर सहामुखी रुद्राक्ष. अनेक जणांना लग्नाची अडचणी असतात बघा. आता लग्नाची अडचण बऱ्याच जणांना येते, अनेक जणांच्या मुलीला बरेच स्थळ येतात पण नकार दिला जातो, किंवा मुलगी चांगली आहे काहीच अडचण नसते, काही चूक करतात लोक. आता मला माझ्या माझ्या तेवढं म्हणजे मला सांगता येणार नाही लग्नात जमवताना काय काय अडचण येतात. आता माझ्यापेक्षा तुम्ही सगळे अनुभवी लोक आहेत, लग्नाला बरेच म्हणजे आता आम्हाला लोक भेटतात काही. मला परवा दिवशी एक बेचाळीस वर्षाचा भेटला, बेचाळीस वर्ष झालं त्याचं वय. मला म्हणे महाराज जय हरी. म्हणलं जय हरी. <laughs> म्हणजे आपलं बघा ना कुठं. म्हणलं काय, म्हणलं तुझं वय किती आता? तो म्हणे बेचाळीस. म्हणलं बुवा आता आठ वर्षांनी डिपोटी जप्त होईल, तुझे घरचे सगळे काढून घेतील, पन्नास होशील तू. <laughs> पुढं लग्नाच्या बाबतीत पडतो नाही. म्हणे महाराज पण करायची इच्छा आहे, अवघड आहे. लग्न जर होत नसेल तर निश्चितच आम्ही सहामुखी रुद्राक्ष त्या ठिकाणी धारण केला पाहिजे. तो त्या ठिकाणी आम्हाला आमचे कार्य त्या ठिकाणी सफल करण्यामध्ये फायदा होतो. सहामुखी रुद्राक्षाचा मंत्र आहे ओम ह्रीं ओम नमः. सगळे मंत्र लक्षात ठेव बरं का. ओम ह्रीं ओम नमः. मी म्हणून अगोदर बोलून गेलो, आम्ही फोन जर आणले असेल तर फोनमध्ये आम्ही रेकॉर्डिंग करून ठेवा, आम्हाला गरजेचे नाही. सातमुखी रुद्राक्ष, हा रुद्राक्ष सुद्धा लक्ष्मीची वृद्धी करण्याकरता कामी येतो. एखादा गरीबातला गरीब जरी माणूस असेल आणि त्यांना सातमुखी रुद्राक्ष धारण केला, मंत्र जप केला आणि लाल दोऱ्यात जर तो गळ्यात त्या ठिकाणी बांधला किंवा आपल्या माळीत जर बांधला तर ओम ओम नमः हा मंत्र आम्ही जप केला पाहिजे. पण एक वाक्य आहे का बरं का, आम्ही जर रुद्राक्ष गळ्यात धारण करत असलो तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला जाण्याकरता शास्त्रानं त्या ठिकाणी बंदी दिली आहे. आम्हाला मांसाहार सगळ्यात पहिलं त्या ठिकाणी त्याग करावा लागेल. रुद्राक्षाला मांसाहार चालत नाही.
ज्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष असेल आणि तो मांसाहार करत असेल तर कृपया तो मणी काढून टाका, घालू नका. आमचे ग्रह चांगले व्हायच्याऐवजी बदलतील. लोक म्हणतात महाराज ते अगोदर चांगले होते, आता बिघडले. त्याचं कारण आहे तुम्ही उलटे सुलटे कामं केल्यानंतर असंच होत असतं. म्हणून कृपया उलटे सुलटे कामं करू नका. रुद्राक्ष गळ्यात धारण करत असेल तर पहिला सगळ्यात अगोदर आमच्या गळ्यात जर तुळशीची माळ असेल, बरीच लोक अशी पण पाहिली आम्ही, ती माळ सुद्धा काढून ठेवतील. कृपया असं करू नका. तुम्ही जर माळ काढून ठेवत असाल आणि जर खात असाल तर कृपया माळ घालूच नका. आमची आसक्ती जर तिकडे होत नसेल तर घालूच नका. काय गरज गरज काय त्याची? आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या धर्मशास्त्रानं आम्हाला मांसाहार करण्याकरता त्या ठिकाणी आम्हाला अधिकार दिलेला नाही आहे. जो प्राणी जिभेनं पाणी पितो, जिभेनं, ऐका बरं, जो प्राणी जिभेनं पाणी पितो त्याच्याकरता मांसाहार ईश्वराने निर्माण केला आहे, त्याच्याकरता मांसाहार आहे. जो व्यक्ती ओठाने पाणी पितो त्याच्याकरता मांसाहार नाही. आम्ही सगळी ओठाने पाणी पिणारी माणसं आहोत. तुम्ही कल्पना करा, आम्ही चहा दिला आम्हाला हातामध्ये तर आम्ही जिभेने पितो का त्याला? पाणी दिल्यानंतर आम्ही जिभेने ओढतो, कसं काय तुमच्याकडे? आम्ही ओठा लावूनच पिणार हो. तुम्ही गाईसमोर पाणी ठेवा, गाईसुद्धा कधी जिभेने पिणार नाही. गाईसुद्धा स्वतःची त्या ठिकाणी ओठ पाण्यामध्ये बुडवेल आणि ओठाने पाणी पिल, बरोबर आहे? आता तुम्ही तेच पाणी कुत्र्यासमोर ठेवा, कुत्रं जिभेने त्या ठिकाणी पाणी ओढतं, त्याला ओठाने पिता येत नाही. अर्थात कुत्र्याचा मांसाहार त्या ठिकाणी विषय ईश्वराने निर्माण केला. तुम्ही सिंहाच्या समोर पाणी ठेवा, सिंह ज्यावेळेस तळ्यात पाणी पितो, यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ अनेक बघितले असतील, त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं दिसेल की तो सिंह वाघ जो आहे तो सुद्धा आपल्या जिभेनं पाणी पितो, बरोबर आहे? अर्थात जो जिभेने पाणी पितो ईश्वरानं त्याच्याकरता तो मांसाहार निर्माण केला आहे. जो शाकाहारी आहे, जो ओठाने पाणी पितो त्याच्याकरता कधीच मांसाहार नाही. तुम्ही गायीसमोर कधी कधी मांस मांस टाकून बघा, ती गाय कधीच मांसाला तोंड लावणार नाही.